हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सौंदर्याला साजेशी साडी याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऋतू आणि वेळेला शोभेशी साडी व्यवस्थित नेसली तर भलेही ती साडी मौल्यवान नसली तरी आपले सौंदर्य खूपच खुलविते. यासोबतच आपण आपल्या शरीरबांध्यांचा आणि वयाचा विचार करायला हवा. ज्या साडीची आपण निवड केली असेल तिला साजेसा ब्लाऊज निवडतानाही दक्षता घ्या. ब्लाऊज महागडा नसला तरी चालेल, पण मॅचिंग मात्र परफेक्ट हवे. साडी नेसताना पिनांचा वापर कमी करा. जादा पिनअप केल्यास नव्या साडीचे पदर वा प्लेट्स ताणून फाटतात वा चिरतात आणि ती साडी पुन्हा नेसतेवेळी खराब दिसते. आपल्या साडीचा पदर जास्त सुंदर असेल तर अशी साडी नेसल्यानंतर पदर खांद्यावर सोडून द्या. पिना लावून साडीचे सौंदर्य दाबून ठेवू नका. अशी साडीही आपले व्यक्तिमत्व खुलविते व अनेकांची मने मोहून घेत. ब्लाऊजचा मागचा गळा आपल्या मानेच्या लांबीनुसारच ठेवावा. जादा लो कट प्रत्येक मानेला सूट होत नाही. जर आपण जादा स्थूल असाल, पोट वाढलेले असेल व नितंब जादा पसरलेले असतील तर अंगावर साडी जास्त ताणून नेसू नका. आपण सडपातळ उंच असाल तर जादा फुललेली आणि सर्व प्रकारच्या प्रिंटेड प्लेन साड्या खुलून दिसतील.